सगळे अपंग मंडळी घेऊन तुम्ही आज नगरपालिकेत आलेले आहात. काय नेमकी समस्या आहे?
समस्या अशी आहे की चिपळूण नगर परिषदेचा जो 5% दिव्यांग निधी आहे त्याचं वाटप अद्याप झालेलं नाही. आज सरकार स्थापन होऊन सुद्धा वर्ष उलटून गेलं, 2 वर्ष उलटून गेली तरी आमचं वाटप झालेलं नाही आहे.
स्थानिक प्रतिनिधींकडे, लोकप्रतिनिधींकडे, आमदारांकडे किंवा कोणाकडे तुम्ही संपर्क साधलाय?
आम्ही थेट पालकमंत्र्यांना सुद्धा संपर्क साधलेला आहे, करू करू म्हणाले ते, पण झालं नाही. आणि आमदारांकडे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, ह्या प्रश्न खरा आमदारांचाच आहे. ते प्रत्येकजण आम्हाला काय सांगतो की आमदारांना भेटा तुम्ही, तुमच्या तालुक्याचा प्रश्न आमदार सोडवतील, पण तसं काही घडलेलं नाही अद्याप. आणि आम्ही काही बोलत नाही. नगरपालिका रोज आम्हाला उद्या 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 सांगते, आजही आम्हाला तसंच सांगणार होते की उद्यापर्यंत वाट बघा, परवापर्यंत वाट बघा, पण ते काम काय होण्याचं दिसत नाही आहे.
नेमकं कोणाच्या ऑफिसमध्ये काम थांबलंय अशी तुम्हाला माहिती आहे?
पालकमंत्र्यांची सही राहिलेली आहे. पालकमंत्र्यांकडे शेड्यूल त्यांचं एकदम टाईट आहे. त्यांच्याकडे आमच्या नगर परिषदेचा जो निधी आहे त्याच्यासाठी जी सही लागते ती सही करण्यासाठी सुद्धा त्यांना वेळ नाही.